नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. केडीएमसीची अ प्रभागात धडक कारवाई. टिटवाळा, बल्याणी, मोहीली, गाळेगावातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या एक प्रभाग क्षेत्र अंतर्गत आयुक्त महोदय डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशानुसार व अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्या निर्देशानुसार अप्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांच्या उपस्थितीत बल्याणी टिटवाळा परिसरात चालू असलेल्या अनधिकृत चाळींच्या 6 रूम व 36 जोते निष्कासित करण्याची कारवाई करण्यात आली. तसेच मोहिली गाळेगाव येथील 3 ढाब्यांवर निष्कासन कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई एक जेसीबी तसेच अनधिकृत बांधकामांचे कर्मचारी व फेरीवाला पथकाचे कर्मचारी यांच्या मदतीने करण्यात आली. सदर कारवाईसाठी महापालिकेचे 2 पोलीस अंमलदार उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.